दीड महिन्याआधी अर्ज दिला इथं एम एस सी बी ऑफिसला का हा बिल पंधरा ते पंधरा ते अठरा हजार रुपये येत आहे. त्यांनी काही ॲक्शन नाही घेतला आणि आज सरळ घरी येऊन बी मीटर काढायची धमकी देत आहे, मीटर काढतो म्हणून म्हणत आहे. मग आम्ही आज ऑफिसला आलो आहे, अर्ज दिला आहे. हां, मीटर आम्हाला चेंज करून पाहिजे. ते चेक करून काय करतात ते काय अर्थ नाही आहे. चेक केलं तरी पण काय होणार आहे, तेवढाच बिल येणार आहे, काही कमी नाही होणार आहे तो बिल. तर आम्हाला जे आमचे जुने मीटर होते त्या हिशोबाने आम्हाला तेच मीटर पाहिजे आणि आमचे बिलंसुद्धा कमी करून पाहिजे.
माझे जे अ, मीटर होते जुने अ, ते काढण्यात आले आणि आता नवीन जे स्मार्ट मीटर बसवण्यात आले त्याचे बिल अ, खूप जास्त येत आहे आणि भरणं हे खूप कठीण आहे. अ, आणि अ, त्या बिला अ, आणि अ, बार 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 आम्ही अ, या विद्युत मंडळाला अ, विनंती करत आहे की आमचे अ, मीटर चेक करा आणि आमचे बिलं चेक करा, आमची बिलं बरोबर येत नाही, खूप जास्त बिल येत आहे आम्हाला. अ, जे युनिट आमचे जळत आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त बिल येत आहे. अ, तर तुमचे तुम्ही चेक करू आमच्या म, मीटरला आमचे बिलं बरो बरोबर द्या अशी विनंती करून आम्ही बार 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 या विद्युत मंडळाकडे येत आहोत आणि अ, साहेबाकडे येत आहोत, विनंती करत आहोत. तरी ह्या साहेबांनी आमचे बिलं, आमचे मीटर चेक करून आणि आमचे बिलं जे आहे ते कमी करून सगळ्या लोकांना बरोबर बिलं देण्यात यावं.
मी अरविंद डोहे, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष. आज माझ्याकडे आमचे भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी त्यांच्या परिसरामध्ये काही लोकांचे विद्युत दराबद्दल तक्रार घेऊन आले. मी प्रत्यक्ष त्या भागात गेले असता त्यांच्याकडे आज एम एस सी बीचे पंधरा, सोळा, अठरा, बारा असे विद्युत बिल या विद्युत मंडळाने दिले. ते बिल ते भरणे शक्य नाही व तिथं बघितले असता ते लोक घरी नसताना काही दिवसापूर्वी एस एम एस सी बीकडून स्मार्ट मीटर लावले. जेव्हा की शासनाचं निर्देश आहे की ज्या ग्राहकांनी स्मार्ट मीटर जर लावायची जर इच्छा असेल लावू शकते, अन्यथा लावू शकत नाही. परंतु या विद्युत महामंडळाने आपल्या बळजबरीने ते घरी नसताना ते स्मार्ट मीटर लावले. ते पोटाची खडगी भरू शकत नाही तर विद्युत बिल कुठून भरेल हा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कार्यालयात आलो आणि त्यांना सर्व निवेदन देऊ सविस्तर त्यांना आम्ही माहिती दिली व त्यांना ते स्मार्ट मीटर काढून जुनं विद्युत बिल लावावा आणि जे विद्युत बिल जास्ती चाली त्याची तपासणी करून त्यांना बिल कमी करण्याची आम्ही मागणी केली.
मी सतीश गणपतराव उपलेंचवार, तालुका संघटन महामंत्री भाजपा. आज गडचांदूर शहरामध्ये काही रहिवासी सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र या कार्यालयात आले. विद्युत वितरण या संदर्भामध्ये त्यांच्या काही समस्या होत्या. एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक स्मार्ट मीटर लावण्यात आले. स्मार्ट मीटर लावत असताना त्या ठिकाणचे जे ग्राहक आहे, विद्युत ग्राहक आहे, त्यांना विश्वासात घेऊन लावायला पाहिजे होते, परंतु ते ग्राहक घरी नसताना जबरदस्तीने त्या ठिकाणी मीटर लावण्यात आले. काही मीटरच्या संदर्भामध्ये नियमित बिल येत असताना सुद्धा, फाल्टी नसताना सुद्धा मीटर लावण्यात आले आणि असे न करता यांनी जे फाल्टी मीटर आहे ते तेच मीटर बदलून द्यावे, विनाकारण मीटर बदलवू नये. मीटर बदलवत असताना ग्राहका ग्राहकाचा त्यांना विचारूनच मीटर बदलवलं पाहिजे. त्याचप्रमाणे विद्युत बिल जेव्हा वितरण करतात त्याची जी अंतिम तारीख असते त्या तारखेच्या आतच या कार्यालयाकडून विद्युत बिल भरण्याकरता वारंवार फोन येतात. ग्राहकांना मानसिक त्रास होतो याच्यापासून. जी बिल वितरण करण्याची जी एजन्सी आहे ती त्या तारखेच्या आत न करत असल्यामुळे ग्राहकांचे चाळीस ते पन्नास रुपये एक्स्ट्रा पैसे जातात. गडचांदूर शहरामध्ये जवळपास साडेआठ हजार यांचे ग्राहक आहे आणि साडेआठ हजार जर ग्राहक प्रत्येकी चाळीस रुपये जर यांच्या यांच्या कार्यप्रणालीमुळे जर जास्ती भरत असतील तर हा ग्राहकावर जो अधिभार येत आहे हा कुठेतरी कमी झाला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन आज आमचे गडचांदूर शहराचे अध्यक्ष सन्माननीय अरविंदजी जो डोहे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज एक शिष्टमंडळ आलो आणि या ठिकाणी उप उभे विभागीय अधि अभियंत्याला आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनाचं त्यांनी प्रत्येक बिलाचा, प्रत्येक ग्राहकाचा सेपरेट विचार करून त्याचं बिल चेक करून वाजवी बिल देण्यात यावं. आज युनिट जुने आणि नवीन मीटर लावण्याचा विषय नाही आहे, त्याच्या घरी उपकरणं तेवढेच आहे. जुन्या मीटरमध्ये जेवढे युनिट जळत होते तेवढेच युनिट त्या मीटरमध्ये सुद्धा जळले पाहिजे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तसं होत नाही आहे, म्हणून ही समस्या संपूर्ण शहरामध्ये आहे. तर ही त्यांनी तातडीने या दुरुस्त करून ग्राहकांना दिलासा द्यावा अशी आमची मागणी.